नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं अतुल सर ओनली या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आजच्या सेशनमध्ये आपण noun Vs Pronoun म्हणजे नाऊन विरुद्ध प्रोनाऊन. बघा, नाऊनचा काय फरक असतो आणि प्रोनाऊनचा काय फरक असतो. बघा, ह्याच्यामध्ये पण बघा, इथं नाऊन आहे आणि ह्याच्यानंतर नाऊन आहे. मग ह्या नाऊन आणि त्या नाऊन मध्ये काय फरक आहे? बघा, ह्या नाऊनच्या आधी काय लागले? प्रो, म्हणजे प्रोनाऊन. बघा, हा जो फरक तुम्हाला कळला तर तुमचं नाऊन आणि प्रोनाऊन मधील डिफरन्स बिटवीन तुमचं कायमचं तुमच्या लक्षात येऊन जाईल. ओके, बघा, आधी नाऊन म्हणजे काय असतं ते तुम्हाला थोडक्यात सांगतो मी. त्याचा प्रकार आहे पहिला प्रॉपर नाऊन. बघा, आधी नाऊन म्हणजे काय? नाव म्हणजे लक्षात काय ठेवायचंय की त्याच्यामध्ये तुम्हाला विशिष्ट व्यक्ती किंवा झाड किंवा नदी किंवा पर्वत किंवा देशाचं किंवा एका व्यक्तीचं नाव हे का असतं, तुम्ही त्याला एक पर्टिक्युलर म्हणजे त्या एक व्यक्तीला एक नाव दिलेले, त्या डोंगराला किंवा पर्वताला एक तुम्ही काय नाव दिलेले, जसे की हिमालय माउंटेन, बरोबर. बघा, म्हणजे काय झालं, ते नाव म्हणजे काय की तुमचं नाव म्हणजे ते त्याचे 5 प्रकार आहेत. पहिला आहे प्रॉपर नाव, दुसरा आहे कॉमन नाव, तिसरा आहे कलेक्टिव्ह नाव, चौथा आहे ॲबस्ट्रॅक्ट नाव, नंतर पाचवा आहे तुमचं मटेरियल नाव. ओके, बघा, हे जे 5 प्रकारामध्ये ह्या नामाचं काय झालंय, विभाजन झालेलं आहे. बघा, तसं प्रोनाऊनचं नाहीये, प्रोनाऊनमध्ये 7 ते 8 असे त्याचं विभाजन झालेलं आहे, पण आपल्याला ते शिकायचं नाही, आपल्याला फक्त काय पाहायचंय, फरक नाऊन आणि प्रोनाऊन. बघा, लक्षात काय घ्यायचं तुम्हाला, मी तुम्हाला वाक्यरचना देतो, मग तुम्हाला समजावतो. आता Hari is a clever boy, त्याच्यानंतर कॉमा, बघा, त्याच्यानंतर comma, comma, he is my best friend. बघा, आता हरी, हरी हे काय झालं तुमचं नाम झालं. बघा, मी तुम्हाला आता काय सांगितलं होतं की नाम हे काय आहे तुमचं नाव, म्हणजे एका विशिष्ट व्यक्ती किंवा पर्वताचं, नदीचं किंवा देशाचं जे असेल एक विशिष्ट नाव, म्हणजे हे काय झालं, एका विशिष्ट व्यक्तीचं नाव आहे हरी, बरोबर. आता तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की या हरी ऐवजी तुम्ही दुसऱ्या वाक्यामध्ये काय घेऊ शकता, ही, म्हणजे हरी हे काय तुमचं पुल्लिंग आहे, बरोबर, पुल्लिंग आहे की नाही. मग त्यासाठी तुम्ही काय वापरणार, प्रोनाऊन मध्ये ही वापरणार. बघा, म्हणजे लक्षात काय घ्यायचंय तुम्हाला की नाऊनच्या जागी तुम्ही प्रोनाऊन वापरू शकता. म्हणजेच ह्या नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी तुम्ही इथं pronoun तुम्ही घेऊ शकता. बघा, दुसरं एक एक्झाम्पल देतो, तुमच्या लक्षात येऊन जाईल. I have a book, comma, it is interesting. काय? It is very interesting. बघ आता I have a book, it is very interesting, म्हणजे ह्या बुकच्या संदर्भात इथं काय वापरलेले? pronoun. कुठलं वापरले? इट. काय? इट. लक्षात आलं तुमच्या? बघा तुम्हाला काय करायचंय, पहिलं त्याचं काय, सर्वनाम हा नामाच्या जागी वापरला जाणारा शब्द आहे, हे लक्षात ठेवायचंय. म्हणजे इथं काय, हरी. मग आता इथं कुठलंही नाम असू शकतं, कॉमन noun असू शकतं, कलेक्टिव्ह noun असू शकतं, ऍबस्ट्रॅक्ट noun असतं, मटेरियल noun असू शकतं, राईट. मग त्याची पुनरावृत्ती टाळायची असेल तर मग तुम्हाला pronoun चा सहारा घ्यायचा. ओके, त्याच्यानंतर आहे कर्ता, कर्म. म्हणजे कर्ता किंवा कर्म म्हणून वापरल्या जाणाऱ्या नामाप्रमाणे सर्वनामाचा वापर होतो. म्हणजे बघा तुम्ही जर आता इथं बघा कर्ता काय घेतलाय, हरी, तुम्ही त्याला कर्ता पण वापरू शकता आणि सॉरी हे ही जे आहे ह्याला तुम्ही कर्ता म्हणून पण वापरू शकता आणि त्याची जी द्वितीय आहे त्याला कर्म म्हणून पण तुम्ही वापरू शकता. तो पण तुमचा काय pronoun चाच पार्ट आहे. जसे की बघा I send हिम, हे काय झालं, तुम्ही इथं कर्म म्हणून वापरले. काय हिम हे काय तुमचे एक pronoun आहे. आता हिम हे कशाची द्वितीय आहे, हीची द्वितीय आहे. काय हीची द्वितीय आहे. इथं तुम्ही काय म्हणून वापरले, त्याला कर्म म्हणून वापरले. ओके, आलं लक्षात. बघा कर्ता, कर्ता तुम्ही सुरुवातीला वापरू शकता आणि त्याचा कर्म म्हणून पण तुम्ही वापरू शकता. ओके, आता हे जे सर्व म्हणजे pronoun आहे, pronoun म्हणजे काय, pronoun कुठले कुठले आहेत, I, he, शी. म्हणजे जर बघायला गेलं तर तुमचे WH क्वेश्चनचे पण pronoun आहेत, नंतर तुमचे काइंड्स ऑफ पर्सनल pronoun पण आहेत. ओके, मग ते जे pronoun आहेत त्याच्या सुरुवातीला तुम्हाला उपपद कधीच वापरायचं नाही. उपपद म्हणजे काय, आर्टिकल्स, म्हणजेच अ, अँड आणि द, हे कधीच कशाच्या आधी येत नाही, pronoun च्या आधी येत नाहीत. म्हणजे सर्वनामाला उपपद कधीच लागत नाही. आणि ह्या जसं आपण proper noun, common noun, collective noun, abstract noun, material noun, बघा ह्याच्यामध्ये मटेरियल noun चं तुम्ही कधीच अनेक वचन करू शकत नाही. वॉटरचं तुम्ही वॉटर्स करू शकता का, नाही, बरोबर. जसं तुम्ही ऍबस्ट्रॅक्ट noun चं तुम्ही हे करू शकता, काय अनेक वचन करू शकता, कॉमन नावचं पण करू शकता. ओके, प्रॉपर नावचं जसे की बघा हरी, हरीच होऊ शकतं का? नाही, बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये काहींचं अनेक वचन होतं, काहींचं होत नाही, हे लक्षात ठेवायचं. ह्याची पूर्ण डिटेल्स जर तुम्हाला माहिती घ्यायची असेल तर ह्या चॅनलवर तुम्हाला सगळे त्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, पाहून घ्या. म्हणजे ह्याच्यामध्ये कॉमन noun म्हणलं तर बघा काय असतं, बॉय, अ बॉय, ह्याला तुम्ही अनेक वचन म्हणलं तर काय, बॉईज, येस लावलं, बरोबर आहे. तसंच ह्या प्रॉपर नाऊनचं काय, प्रॉपर नाऊनचं अनेक वचन कधीच होत नाही, हे लक्षात ठेवायचंय. बघा तुम्हाला त्याचे नियम पण सांगितले, noun आणि pronoun दोन्हीमधलं ह्या वाक्याच्या ह्याच्यानुसार मी तुम्हाला एक्झाम्पल देऊन तुम्हाला स्पष्ट केलेले. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. पुढील सेशनमध्ये आपण आता प्रोनाऊनला सुरुवात करत आहोत, राईट. मग त्याच्यामध्ये आपण प्रोनाऊनचा पहिला पार्ट पाहू पुढील सेशनमध्ये. तर तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.